आमदार चंद्रकांत पाटील यांनी असा आरोप केला की मला आपल्याकडून जीवनातून उठवण्याचा प्रयत्न केला जात आहे, वेगवेगळे षडयंत्र रचले जात आहेत.
आमदार चंद्रकांत पाटलांच्या ह्या चोराच्या उलट्या बोंबा आहे. मुळामध्ये चंद्रकांत पाटील यांची प्रवृत्तीच गुन्हेगारी आहे. मागच्या कालखंडामध्ये चंद्रकांत पाटलांवर 307चा गुन्हा दाखल झाला होता. त्या कालखंडामध्ये 6 महिने चंद्रकांत पाटील फरार होते. एक गुंड प्रवृत्तीचा माणूस यांची याची ओळख कायमची राहिलेली आहे. यांच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत ते कसे आहेत ते सर्व समाज ओळखून आहे. कोणत्या गुंड प्रवृत्तीचे कशा रीतीचे कार्यकर्ते घेऊन हे फिरतात हे आता जनता जवळून एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी गहू खेडाचा जो माणूस आहे त्याला ह्याने दडपशाही नाही केलं, त्याने याचा भ्रष्टाचार उघड केला गहू खेडाच्या मधु पाटलांनी, कारण रस्ताच केला नाही, रस्त्याचे बिलं काढले आणि त्याच्यावर दमबाजी करून त्याच्याकडून ते वधवून घेतलं. परत दुसऱ्या दिवशी तर माझ्याकडे आले काल मधु पाटील आणि त्याने परत स्टेटमेंट केलं की ह्यांनी माझ्याकडून दमबाजी करून स्टेटमेंट करून घेतलं. असे हे दमबाजी करणारे आहे. हल्ला झाला, तो हल्ला किंवा जो गोळीबार झाला त्या गोळीबारामध्ये जो विकी गुरचळ आणि जो कुणी माणूस, जे दोन माणसं पकडले गेलेले आहेत आणि जे पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत, त्यातला जो गुरचळ आहे हा गुरचळ यांच्या नाडगावच्या मिरवणुकीमध्ये यांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये सामील होता. मी आमदारांना पहिला प्रश्न विचारला होता की याचा आणि तुमचा काय संबंध आहे, ज्याला गोळीबारामध्ये पकडलेला आहे, तुम्हीच तर गोळीबारासाठी प्रयत्न केले नाहीत ना, हा तुमच्या बरोबर आहे का, याचा खुलासा आमदारांनी केला पाहिजे. माझ्याकडे ते व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग मी मीडियाला पण दिलेलं आहे. तो खुशाल यांच्या याच्यामध्ये फिरतो आणि दुसऱ्या दिवशी तोच गोळीबार करतो आणि पकडला जातो. याचं काय आहे, गुहित काय आहे, तर गुपित काय, याचा खुलासा का करत नाही? मारामारी गुंडगर्दी ही माझा पिंड नाही. मी 40-45 वर्ष झाले या विधानसभा क्षेत्रात काम करतो. कधीही मी कुणालाही अशा स्वरूपाची दमबाजी केल्याचं उदाहरण नाही, कुणाकडे अशा स्वरूपाचा भ्रष्टाचार केल्याचे उदाहरणं नाहीत, कुणावरही अशा स्वरूपाचे हमले केल्याचे उदाहरणं नाही. मी मागील 5 वर्षापूर्वी निवडणुकीमध्ये भाषणांमध्ये नेहमी सांगत होतो की तुम्ही जर याला निवडून दिलं तर या मतदारसंघामध्ये गल्लोगल्ली गुंडागर्दी वाढेल. आज गावागावामध्ये गुंड पोचले जात आहेत, 5, 7, 10 गुंड गावागावामध्ये आहे आणि तेच गुंडागर्दी करतात, तेच बॅनर फाडतात आणि आमचं नाव घेतात. या ठिकाणी अशा स्वरूपाचे उद्योग हे यांच्या माध्यमातून सुरू आहे, पण मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आमचा निवडणूक प्रचार शांततेने सुरू आहे. 17 ते 19 मध्ये हेच करणार आहेत सगळे उद्योग.
आणि त्या संदर्भामध्ये ह्यांचीच गुंडगिरी प्रत्येक ठिकाणी चालेल म्हणून संवेदनशील मतदान केंद्रांची यादी मी निवडणूक आयोगाला कळवलेली आहे आणि त्या ठिकाणी पोलीस ठेवावं, पोलिसांचा कडक बंदोबस्त या मतदारसंघात असावा अशी मी मागणी केलेली आहे. एकंदरीत आमदार बाहेरून आला, चाळीसगावरून या ठिकाणी आला आणि आता मुक्ताईनगरला आम्हाला अक्कल शिकवायला लागला. हे चाळीसगावचं पार्सल आम्हाला चाळीसगावला परत पाठवायचं आहे आणि यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे हे याच्यावरून दिसत आहे.
भाऊ, बोदवड तालुक्यात रोहिणीताई खडसे यांच्या रॅलीमध्ये पुन्हा मारहाणीचा एक समोर आलेला होता.
हे बोदवड तालुक्यामध्ये रोहिणीताईंच्या मिरवणुकीच्या म्हणजे प्रचार रॅलीमध्ये अशा स्वरूपाचे काम यांच्या आमदारांच्या गुंडांनी मारहाण केली. पोलीस स्टेशनला सकाळी 4 वाजेपर्यंत ठिय्या आंदोलन केलं. पोलिसांनी साधी एनसी सुद्धा नोंदली नाही. पोलीस हजर होते त्या ठिकाणी आणि पोलिसांच्या उपस्थितीमध्ये ही घटना घडली होती. एकंदरीत माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे या ठिकाणी 3-3 वेळा येतात, त्यामुळे पोलिसांवर स्वाभाविकता दडपण वाढतं आणि त्या दडपणामुळे या मतदारसंघामध्ये पोलीस यंत्रणा जी आहे ते दहशतीखाली आणि दडपणाखाली आहे. कारण मुख्यमंत्री 3-3 वेळा आल्यानंतर डायरेक्ट फोन मुख्यमंत्र्याचे यायला लागल्यानंतर कोणती पोलीस यंत्रणा अशी आहे की त्यांच्या विरोधामध्ये प्रशासन काम करू शकेल?